हॅलो, श्री स्वामी समर्थ, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? आज थोडासा छोटासा ब्लॉग टाकते मी, जस्ट एक माहितीसाठी. तर आता तुम्हाला जसं काल मी व्हिडिओमध्ये दाखवलं की माझं जे पारायण आहे ते पूर्ण झालं. तर बघा आता प्रॉपर सगळं आवरून वगैरे ठेवलेलं आहे, सगळं झालेलं आहे. फक्त हे सगळं उचलायचं आहे, सगळं सामान वगैरे जे काही आहे सगळं आवरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आजपासनं आपला गणपती म्हणजे गणपती आगमनाची तयारी झालेली आहे. आणि तुम्हाला मी दाखवते फुल रूममध्ये सगळीकडे तुम्हाला दिसेल, तिथे पसारा दिसेल. तर इथे बघा फुल किचन वगैरे आवरण्याची तयारी, सगळे इथे भांडे वगैरे घासून झालेले आहे. त्यानंतर इथे सगळं आवराआवरी म्हणजे जो पसारा आहे त्याला इग्नोर करा, कारण सगळे जे आवराआवरी आहे बघा, हे सगळं क्लिनिंग, हे सगळं जे आहे त्याची साफसफाई, सगळं सामान वगैरे खाली काढून ठेवलेलं आहे, फ्रीज वगैरे, म्हणजे एकंदरीत किचनची सगळी क्लिनिंग झालेली आहे. इकडच्या बाजूची क्लिनिंग झालेली आहे, फक्त आता ह्या बाजूच्या ट्रॉलीज राहिलेल्या आहेत, तर त्या आता उद्या करणार आहे किंवा संध्याकाळी करेल. तर अशा पद्धतीने आपलं जे आवरावरीचं आहे ते काम चालू झालेलं आहे. गणपती आगमनाची, गौरी आगमनाची तयारी चालू आहे. इथे सुद्धा बघू शकता तुम्ही हॉलमध्ये सगळीकडे पसारा आहे. इथे बघा सगळं सामान काढून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपली तयारी करत आहोत. आणि इथे ह्याच्या मागे, इकडे ह्याच्या मागे तुम्हाला ही जी वॉल दिसतीये, किचनमधनं आल्यावर इकडनं जी वॉल दिसतीये, या वॉलवर, ह्या वॉलच्या तिथे बसणार आहेत गणपती आणि गौरी. तर ही वॉल क्लिनिंग आणि ही वॉल क्लिनिंग हे उद्या करणार, सगळं किचनचं काम झालं आहे त्यामुळे हे सगळं उद्या करणार आहे. तर आज साधं सोपं सगळं आवरावरी होती. अशा पद्धतीने सगळं चहा वगैरे घेऊन झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक महत्त्वाची गोष्ट चालू करायची आहे, ते म्हणजे की आता चालू करायचं आहे वेट लॉस आणि मेन म्हणजे वॉकिंग चालू करायची आहे. त्यासाठीच तुम्ही बघत असाल मला खूप असं थकलेला चेहरा दिसत असेल, कारण ते आवरूनच थकून गेलेली आहे मी. सो आता बेसिकली मला वेट लॉस चालू करायचं आहे, त्यामुळे हे सगळं आवरून झालं की रोजची सकाळ संध्याकाळची वॉकिंग स्टार्ट करायची आहे. सो जस्ट ह्या अशा थोड्या मोठ्या गोष्टी होत्या, म्हणलं तुम्हाला अपडेट करू आज मी काय करणार आहे काय नाही. संध्याकाळची दिवाबत्ती अजून करायची आहे, मी केली नाही आहे. आत्ता वाजता संध्याकाळचे 7:30. तर तुम्ही म्हणाल एवढा उशीर का झाला, तर ह्याच्यामुळेच, आवरण्यामुळे. तर आता जस्ट हातपाय तोंड वगैरे धुवून दिवाबत्ती करून घेते आणि त्यानंतर बस मग ह्यानंतर समजा संध्याकाळी काही जेवणार असेल किंवा काही स्पेशल करणार असेल तर ते ॲड करेल, तुम्हाला दाखवेल काय काय करते काय काय नाही, आणि होईल आपली एक छोटासा ब्लॉग तुम्हाला टाकायचा होता. आणि ह्याच ब्लॉगमध्ये मी टाकणार होते गुरुचरित्र पारायणाचं, पण आता ते झालं आहे, त्यामुळे मी तो व्हिडिओ शूट अर्धवटच केला, त्यामुळे तो काय तिथे टाकू शकणार नाही. तर बघू, नाही टाकणार, कारण त्याच्यातलं अर्धा कंटेंट तर नाहीच आहे, कारण मी नंतर शूट करायचंच विसरून गेले, तर ते नाही टाकणार आहे. आणि ठीक आहे, बघू कशी जाते आता आपली दिवसभराची संध्याकाळ, म्हणजे दिवसभराची काय संध्याकाळ, आणि काय काय होतं आहे ते पण बघूयात. तर चला, पारायण वगैरे झालेलं आहे, श्रावण महिना संपलेला आहे, आता लागला आहे भाद्रपद महिना. तर आपल्याला येत्या भाद्रपद महिन्यात हरतालिकाची पूजा करायची आहे, बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. तर आता थोडंसं व्हिडिओ मला फटाफट तुमच्यासाठी बनवायला लागतील, म्हणजे तुम्हाला त्याच्या माहिती होतील. तर बनवेल मी नक्कीच, पण माझं हे सगळा पसारा आज संपला की मग नक्कीच. तर चला, भेटते नंतर थोड्या वेळाने. नमस्कार, मी परत आली आहे. आता तुमच्याशी मी काल रात्री बोलले होते, तर प्रॉपर सगळं आवरून झालेलं आहे. हे आता थोडं थोडं सगळे छोटे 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 भांडे आहेत, ते लॅडर तिथे इथे पण सगळं लावून झालं आहे, फक्त जस्ट डब्यांमध्ये ठेवलं आहे. आता हे फक्त ह्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. तुम्हाला दाखवते बघा, हे जे सगळे घासून वगैरे ठेवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये फक्त भरायचं काम करायचं आहे. ऑलमोस्ट सगळी क्लिनिंग झालेली आहे, माझी स्वतःची पण क्लिनिंग झाली आहे, इन the sense आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि इथे हॉल पण आमचा पूर्णपणे क्लीन झाला आहे. मी तुम्हाला इथे फुल जे आहे हॉल क्लिनिंग वगैरे झालेली आहे प्रॉपर. त्या जे आहे ते खाली जे येलो दिसत असेल ते सोफ्यामुळे, त्यामुळे त्याचा काही इश्यू नाही. इथे हा सिद्धांत आमचा लावतोय सोफा. तो सोफा सध्या 2 मिनटं आम्ही लावू, 2 मिनटं नाही म्हणजे उद्या परवापर्यंत, हरतालिकेच्या दिवसापर्यंत. मग हरतालिकेला रात्री किंवा नाही, हरतालिकेच्या आदल्या दिवशी, बस बस एवढंच ठेव, एवढंच ठेव, बस बस एवढं टच करू नको. हरतालिकेच्या आदल्या दिवशी म्हणजे उद्याच, आदल्या दिवशी कशाला, उद्याच हा सोफा तिकडच्या बेडरूममध्ये वगैरे शिफ्ट करू. तर आता फुल आत्ता जस्ट आंघोळ करून आली, त्यामुळे ऑइली ऑइली फेस झाला आहे. लाईट फॅन बंद करणं. तर आता वाजलेले आहेत 4. तर आता 4 वाजता माझी अपॉइंटमेंट आहे, छोटीशी अपॉइंटमेंट आहे. कशाची अपॉइंटमेंट आहे? तर आता आहे गणपती गौरी. तर आपण घर छान दिसतं, सगळ्या गोष्टी छान दिसतात, आपण आपल्या गणपती बाप्पाला डेकोरेशन करतो, तर आपलं पण थोडंफार झालं पाहिजे. त्यामुळे जस्ट थ्रेडिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी घरी बोलवलेलं आहे ॲज अ होम सर्व्हिसेस, कारण नंतर कसं आहे, वेळ भेटणार नाही, उद्यानंतर सगळी तयारी चालू आहे. उद्या म्हणजे जॉब पण आहे, त्यामुळे उद्यानंतर सगळं चालू असतं. हे सगळं घासून वगैरे ठेवलेलं आहे, आपल्याला समया वगैरे लागणार आहे, त्यामुळे आता वेळ भेटेल नाही भेटेल म्हणजे आज करून घेणार आणि उद्यापासून मग जॉब पण चालू. बाकीची खरेदी वगैरे पण थोडीशी आहे, मग उद्या गेले तर जाईल आणि आणेल आणि बस तेवढंच आहे, अजून काही नाही आहे स्पेशली. तर आता मी फटाफट आता मॅगी बनवणार आहे दोघांसाठी, मुलांसाठी. वाजलेले आहेत 4 वाजून 5 मिनटं ऑलमोस्ट. दुपारी 12:30 वाजता 1 वाजता जेवण झालं होतं, म्हणजे एक बटाट्याची भाजी आणि पोळी असं जेवण झालं होतं. तर आता भूक लागली त्यांना, त्यामुळे आता जस्ट फटकिनी मॅगी बनवते आणि मग भेटते तुम्हाला. म्हटलं तर आमची मनू आज खूप आजारी आहे. आमच्या मनूला बरं नाही आहे, मनूला ताप आलाय. मनू काय झालं तुला?
मला ताप आलाय.
सानू आमची बरं नाही आहे, सानूला ताप आला. उद्यापासून कालपासून ताप आलाय खूपच, थोडासा बरं नाही वाटत आहे तिला, चेहरा उतरलाय तिचा. तिला खायची आहे मॅगी, त्याच्यासाठीच तिला, मला माहिती आहे तुम्ही परत म्हणाल आता तिला ताप आलाय तर तिला कशाला मॅगी देते, पण ते तोंडाला कसं असतं ना, चव नसती, त्यापेक्षा खाणार तर जास्ती नाही, एक खात दोन घास खाणार, पण तेवढंच जरा की जाईल. मागे टीव्हीचा आवाज येतोय त्यामुळे तुम्हाला मे बी माझा आवाज कमी येत असेल. तर चला पटकीने मी आता ह्यांना मॅगी बनवून देते आणि मग तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. आता बाकी आता मला इकडची जी आमची बेडरूम आहे याच्यात हे काय झालं, फॅन क्लीन केला होता त्याच्यामुळे ते काढून ठेवलं आहे. आता मला फक्त पडदे काय राहिलेत, पडदे आणि गॅलरी साफ करायची राहिली, बघू शकता. तर गॅलरी साफ म्हणजे कसं आहे, मला पडदे काढायचे आहे आणि जे गॅलरी आहे गॅलरीचे प्लांट्स वगैरे करायचे. हे बघा, हे सगळे पार्सल्स पडलेत माझे, जे हिंदी चॅनलवर मी जे व्हिडिओज बनवते, आणि हे मुलांचे आजारी असल्यामुळे सगळे औषधं सर ते सगळे लावायचे आहेत या ते आजच्या दिवसात ते काम. तर बेडशीट्सच्या त्याच्यावरचे कामं, छोटे मोठे कामं, आणि त्यानंतर झालं पडदे वगैरे फक्त हॉलचे काढणार आहेत. हॉलचे जे पडदे आहेत ते बघू, काढले तर काढेल, नाही हा काढेलच, थोडंसं जरा वॉश होतील पडदे काढेल आणि बस झालं. हे ॲक्च्युली ना थोडे डिफरंट टाईप्सचे पडदे आहेत, म्हणजे त्याचं ना खिडकी वेगळी आहे, त्यामुळे ते मला काढता येत नाही, पण बघू ट्राय करेल आणि मग ते वॉश करायला टाकून देईल. हां, पडद्यावरनं लक्षात आलं मी सोफा कवर आणि ते वॉश करायला टाकले होते. तर फटाफट एकीकडे मॅगी करायला ठेवते आणि हे वाळत घालते. तर हे आहे मशीनमधनं ते वाळत घालते. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळाने, पटकीने मॅगी करते आणि तुमच्याशी थोड्या वेळाने बोलते. Okay bye.
तर आता आमची इथं मॅगी झाली आहे बघा. इथं आमची मनू मॅगी खातीये, एक डिश माझी, एक डिश सांची आहे. तर आता एवढी मॅगी कमी संपवतो आणि याच्यानंतर उरलेले थोडे थोडे कामं आहेत ते मी पटपट करून घेते आणि तुम्हाला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. भरपूर व्हिडिओ येत आहेत, गणपतीची स्थापना, हरतालिकेची पूजा कशी करायची, सगळ्यांच्या माहितीचे व्हिडिओज येत आहेत. तर नक्कीच म्हणजे आलेही असतील एखाद दोन व्हिडिओज, तर ते नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद देण्यासाठी खूप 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 धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. खूप साऱ्या व्हिडिओजची प्लॅनिंग आहे माझ्या डोक्यात तुमच्या सगळ्यांसाठी. तर धन्यवाद आणि असेच आपल्या व्हिडिओजला बघत राहा. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.